मित्रांनो, परत एकदा आपल्या खूप दिवसानंतर यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आमच्याकडे गवळदेव, आज वाडीचो आमचा गवळदेव हा कासार्डे उत्तर गावठण. चला तर मग बघूया गवळदेवावरती. घराणे वगैरे चालू आहेत.
सांभाळ कर, त्याच्या केल्याकरता धंद्याला बरकत दे आणि पाठी निरक्षण कर. बाबा जयदेव महाराजा चंदू घाडी आणि नारळ ठेवलेलो आहे.
इकडे भात बीत रेडी झालेलो हा. इकडे वाटाणे उकडत घातलेले आहेत. बघ जरा, झाले काय?
कोण कोण तो? हा? अरे.
झाले.
साधन अजून होतो.
अगोदर सांगून तुला मसाले काय ते व्यवस्थित टाक म्हणून.
आता गोटा काय फोडणी ना?
हो, आता फोडणी देतो, तेल टाकलाय.
ओके.
हॅलो.
मसालो मसालो कमी टाकला.
तर काय हाच.
हा, त्याची पिशवी मोठी कर.
भरपूर जबरदस्त.
गवळदेवची स्पेशल भाजी हा, चूरणाची एकदम.
चप्पल चप्पल उकल लागत टाकली लागत या बा, जरा पुढे घे बघूया.
इकडे पीठ आहे वड्याचा, वडे मळूचं काम चालू आहे इकडे. वड्याचा पीठ, वडे स्पेशल, वडे स्पेशल. हा, बनवूचे आहेत म्हणतात. इकडे आमची रेडी झाली हा.
काय? पटकन घ्या.
दुरलेलो असलो तर आपण कठीण आहे.
हा?
ओझरम इकडे येतं काय?
ओझरम इकडे आता. अजून जरा.
मॅडम इकडे आहे.
जैन मनकिडा म्हणजे सर्व सदस्य. इकडे रवा, इकडे वड्याचं काम चालू आहे. खास वाघासाठी स्पेशल वडा हा. बघा.
अक्को तोंडात खाणार.
अक्को खावचो आयो.
तरी कढीवालो हा म्हणून तेवढा वाटत नाही हा.
जेवण वगैरे रेडी हा. स्पेशल भाजी चूरणाची. इकडे काय कुठे सोलकडी स्पेशल.
सोलकडे स्पेशल एकदम.
पण गोळ पण टाकूच लागत ते.
गुळ टाकूया समोर. हय हय वाडगा होता मग.
इकडे आता जेव कडूची तयारी चालू आहे जोरदार. लय गडबड आहे लोकांची. पाच फेरे मारूचे असत अशो. इकडे वाघ हा आणि इकडे जेवण वाढूक चालू केले नाही बघा. आता एक मेनू वाढवला जेवणा सोलकडी हा.
वडे वडे तेल माग वडे.
घ्या मधुर कडी घ्या लागे पहा गोडती लाडू घी.
कशाची तरी नमस्कार गणपती.
हर हर महादेव.
दोन वडे.